सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, नासले कासले फसले आणि हसले, सिक्वेन्स नीट लक्षात घ्या मित्रांनो. नासले कासले फसले आणि कोण हसले? तर नासले कोण? तर राजकारण नासले. कारण निलंबित PSI Ranjit Kasle यांनी या निवडणूक आयोगालाच आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे, निवडणूक यंत्रणेलाच पिंजऱ्यात उभं केलेलं आहे मित्रांनो. आणि बीडची राजकारणाची ही निवडणूक जी आहे विधानसभेची, ही कशा पद्धतीनं लढली गेली, कशा पद्धतीनं यंत्रणा ताब्यात गेली, या सगळ्यांचा पुरावा जणू काही रणजित कासलेनी आपल्या या आरोपामध्ये केलेला आहे मित्रांनो. आता रणजित कासलेचे आरोप काही काही अतिशयोक्ती वाटतात का? नक्कीच वाटतात. कारण ज्या भीमगर्जनेमध्ये रणजित कासले सांगत होते की वाल्मिक कराडची सुपारी धनंजय मुंडेंनीच दिली, हा जो त्यांनी दावा हा आरोप केला की माझ्याकडे भरपूर पुरावे आहेत आणि मी तो पुरावे तुमच्यासमोर सादर करीन, तर त्यांच्याकडे द्यायला कोणताही पुरावा नाही. ही गोष्ट एक लक्षात ठेवा मित्रांनो. आणि कोणताही राजकारणी माणूस असे पुरावे मागं सोडत नाही हे लक्षात घ्या.
त्यांनी आरोप कशावर केलेला आहे? ईव्हीएम मशीनवर केलाय की ईव्हीएम मशीनच्या जवळ कासलेनी जायचं नाही, निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करायचा नाही, फक्त पाहत राहायचं. आणि याच्या बदल्यात रणजित कासलेच्या अकाउंटवर एका कन्स्ट्रक्शन कंपनीच्या नावानं 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटवर आले, याचा फक्त पुरावा कासलेने दिलेला आहे मित्रांनो. पण धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडची सुपारी दिली याचा पुरावा तो म्हणतो ते चार भिंतीच्या आड आहे. मग ह्या चार भिंतीच्या आडच्या गोष्टी तुम्ही अशा जाहीर मीडियाला करून अशी बदनामी कशी करू शकता की जेणेकरून मुख्यमंत्र्यांची, सरकारची, उपमुख्यमंत्र्यांची, आमदारची आणि निवडणूक यंत्रणेची. <clears throat> मग ही सगळी निवडणूक यंत्रणाच पोकळ आहे का? का खरंच धनंजय मुंडेंनी सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा, महसूल खातं हे आपल्या दावणीला बांधलं होतं, जेणेकरून महाराष्ट्रात सर्वात जास्त 1,40,000च्या लीडनं धनंजय मुंडे निवडून आलेले. मग हे मताधिक्य असं मिळालं काय धनंजय मुंडेंना? आरोप तर असे करतायत की त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक देशमुख जे शरद पवार गटाचे, ते धनंजय मुंडेंना टक्कर द्यायला उभे होते आणि त्यांनी आता हायकोर्टाचे दरवाजे ठोठवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो, की जेणेकरून धनंजय मुंडेंची ही आमदारकीच रद्द झाली पाहिजे आणि त्यामध्ये त्यांनी कासलेचा पुराव्याचा दावा केलेला आहे. तसे बूथ कॅप्चरिंगचे प्रकार, कित्येक बूथवर फक्त शाई लावायची आणि त्या माणसानं बाहेर जायचं आणि त्या मशीनच्या जवळ एक त्यांचा कार्यकर्ता उभा असेल, बटन त्यानं दाबायचं, पण शाई लावल्यानं बाहेर जायचं, अशी यंत्रणा तिथं होती असं लोक बोलतात. अशा कित्येक बूथवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे वायर काढलेले होते जेणेकरून काही रेकॉर्ड होऊ नये. मग मला सांगा मित्रांनो, ही जी मग मतदान हे आपण करायचं कशाला? जर हे अशा पद्धतीने ह्या निवडणुका होणार असत्याल, जर अशा हुकुमशाही पद्धतीनं, अशा बिहारी थाटामध्ये, म्हणजे आपण बिहारचा इतिहास ऐकत होतो, आपण बिहारच्या चर्चा सिनेमा चित्रपटात आपण पाहत होतो की बिहारमध्ये कशा पद्धतीनं मतदान घेतलं जातं, कशा पद्धतीने बाहुबली राज्य करतात आणि कशा पद्धतीनं बाहुबलीच्या हातामध्ये हे बिहार गेलं होतं. ती परिस्थिती आता महाराष्ट्राची होती का? मग ही मराठी बाहुबली आहेत का?
हा प्रकार महत्वाचा आहे मित्रांनो, की जेणेकरून निवडणूक यंत्रणाच आता ही कायद्याच्या कचाट्यात आलेली आहे. आणि धनंजय मुंडेंचे प्रतिस्पर्धी देशमुख हे आता हायकोर्टाचे दरवाजे ठोठवणार आहेत, ज्यामध्ये त्यांनी अंजली ते दमाणी यांनी दिलेले काही पुरावे, ज्यामध्ये रणजित कासलेचा तो 10 लाख रुपये अकाउंटवर जमा झाल्याचा पुरावा मित्रांनो. आणि देशमुखांनी एका वृत्तवाहिनीला बोलताना असंही बोललेलं आहे की हाच रणजित कासले हा वाल्मिक कराडचा हस्तक म्हणून काम करत होता, असा हा खंबीर भूमिका, असा एक खळबळजनक दावा देशमुखांनी केलेला आहे की कोण आहे हा रणजित कासले. मग इतके वर्ष त्या ठिकाणी तो राहतो, 10-10 12-12 वर्ष तो पोलीस खात्यामध्ये आज काम करतो. इतक्या जवळपास 15 काय त्याची जेवढी काही सर्व्हिस झालेली आहे, अर्धी जवळपास सर्व्हिस त्याची पोलीस खात्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये झाली. आणि इतक्या दिवस हा जर रणजित कासले हे सगळे होत असलेले काळे धंदे, हे सगळी राख माफिया, हे सगळं वाळू माफिया, हे सगळं बूथ कॅप्चरिंग, हे सगळं ईव्हीएम घोटाळा, हे सगळं मतदान प्रक्रिया, हे पैसे वाटप, पैशाच्या बॅगा येणे, हे सगळ्यामध्ये मग कासले अंतर्भूत होता का? मग कासलेच्या अकाउंटवर त्याला न सांगता 10 लाख कसे आले? म्हणजे यापूर्वी कासलेने वाल्मिक कराडचे कासलेचे काही संबंध होते का? याची शंका आता महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागली मित्रांनो, की कासलेला हवेत गोळ्या मारलेल्या आहेत का? त्या कासलेनं हवेत धनंजय मुंडेवर आरोप केलेले आहेत का की वाल्मिक कराडची सुपारी धनंजय मुंडे देऊ शकतात? असा कयास त्यांनी बांधला कसा? तर त्यांना कयास असा बांधला ज्यामध्ये तृप्ती देसाई असेल, ज्यामध्ये अंजली दमानी असेल किंवा ज्यामध्ये रणजित कासले असेल, यांनी असा कयास बांधला की धनंजय मुंडेला आज खरी अडचण कोणाची आहे, तर धनंजय मुंडेंना खरी अडचण ही वाल्मिक कराडचे, असा हा त्यांनी गैरसमज करून घेतलेला आहे का? आणि खरंच हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या गले की हड्डी बनलाय का, अडकले का? कारण काय? का खरंच वाल्मिक कराडच्या जीवावर धनंजय मुंडे उठलेत का? लोकांमध्ये शंका घ्यायला काही या या लोकांनी ज्या चर्चा केलेल्या आहेत आणि याचा जो मीडियाने प्रपोगंडा केलेला आहे यामधून ह्या सगळी यंत्रणा, म्हणून मी नासले नासले जे हा मी शब्द ह्याच्यामध्ये वापरलाय की यंत्रणा नासली का? मंत्रालयापासून खाली शिपायापर्यंतची जी सगळी खालची यंत्रणा आहे ही सगळी नासलेली आहे का? मग हे महसूल डिपार्टमेंट, पोलीस खाते हे सगळे हे राजकीय पुढाऱ्यांचे हस्तक बनून काम करतात का? का वेठीस बांधलेले आहे का? त्यांची हुजरेगिरी करणे, या राजकीय नेत्यांच्या मागे पुढे करणे आणि राजकीय नेत्यांचे आदेश पाळण्यामध्ये मशगूल राहणारे हे अधिकारी यांना कुठंतरी वाटते की आम्हाला आता राजकीय अभय, आम्हाला राजकीय आधार आहे. मग तो आधार मिळवण्यासाठी त्यांच्या अवैध धंद्यामध्ये त्यांना हे सरकारी अधिकारी असतील, हे निवडणूक यंत्रणेतले अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील किंवा पोलीस डिपार्टमेंट असेल, हे असं राजकीय पुढाऱ्यांचे बटीक बनून काम करताय का, ही शंका आता निर्माण व्हायली. म्हणून ही सगळी यंत्रणा नासली किडली आहे का? म्हणून मी बोलतोय की नासले. आणि ह्या नासल्याच्या मध्येच हा कासले आला की ज्या कासलेनं गुजरातमध्ये जाऊन तिथं काहीतरी डीलिंग केलं आणि तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा त्यांनी आरोप करायला कोणत्या पद्धतीनं मागं पुढे बघितलं नाही. हा कासले मित्रांनो, हा कासले खरंच त्या गुजरातच्या प्रकरणामध्ये गुन्हेगार आहे का, की ज्या कासलेनं न सांगता आरोपीला घेऊन गुजरातला निघून गेला, असे आरोप त्याच्या कासलेवर झालेले आहेत. कासले म्हणतोय मी सायबर डिपार्टमेंटमध्ये मी तपासायला तिथं गेलो होतो, मी कोण नाहटा, मी ह्यांच्या संपर्कात आलो, ते काय त्याचे त्यांचे जुने मित्र आहेत आणि त्याने काय तो बरंच काही काही कहाण्या सांगतोय. त्यांनी एवढे व्हिडिओ केले मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ संभ्रमात करणारे आहेत. पण ज्या वेळेस हा कासले दिल्लीहून पुण्याच्या विमानतळावर उतरला, ज्यावेळेस पत्रकाराने त्याला घेरलं, त्यावेळेस ह्या कासलेची भांबेरी उडालेली मित्रांनो. तो त्या प्रश्नाचं उत्तर नाही देऊ शकला की वाल्मिक कराडची सुपारी धनंजय मुंडेंना दिली याचा काय पुरावा या कासलेकडे आहे. आणि इथंच हा कासले फसलाय मित्रांनो, एक लक्षात घ्या. आणि हे स्वतः कासलेनं सुद्धा कल्पना केलेली आहे आणि सगळी कल्पना हे मंजूर करून टाकलेलं आहे. आणि कासलेनं सुद्धा जाहीरपणे सांगितलंय की सिस्टीमच्या विरोधात, यंत्रणेच्या विरोधात मी एकटा जाऊ शकत नाही. मित्रांनो, मग हा कासले, आता कासलेवर काल पुन्हा एक अजून आरोप झालेला आहे, पहिले एक ॲट्रॉसिटी झाली आहे, म्हणजे त्याच्यावर आता हे आरोप घेऊन या कासलेला कोणत्या तरी एका प्रकरणात अडकवण्याचा कार्यक्रम ह्या सरकारनं सुरू केलाय का, की जेणेकरून हा कासलेला जामीन मिळणार नाही का, जेणेकरून हा कासले जर बाहेर आला आणि त्याने जर अजून तोंड उघडली तो कुणाकुणाचे पोल खोलेल याची कोणती गॅरंटी आता सध्या नाही आहे मित्रांनो. तो ज्या पद्धतीनं, तो ज्या धाडसानं या यंत्रणेच्या विरोधात बोलतोय, यावरून अशी शंका आता यायला लागलेली की या रणजित कासलेला गुजरातमध्ये केलेल्या गुन्ह्यामध्ये त्याला 24 तासाच्या आत पोलीस डिपार्टमेंटने त्याला नोटीस दिली आणि त्याला आता तर त्याला काल परवा बडतर्फ करून टाकलं, म्हणजे काढूनही टाकलं खात्यातून, डिपार्टमेंटमधून. त्यामुळे आता तो विषय संपलाय, तो आता निलंबित आहे. याचा राग मनामध्ये धरून हम तो डुबेंगे सनम, आपको भी लेके डुबेंगे या भावनेतून, स्वतःच्या फ्रस्ट्रेशन मधून, स्वतःच्या नाराजीमधून सैरभैर झालेला हा रणजित कासले, ज्यांनी पहिल्या बाईट दिल्या दारू पिऊन, पुढच्या बाईट दिल्या त्याला सांगितलं की दारू पिऊन तुम्ही काही बोलू नका कॅमेऱ्यासमोर, मग तो न दारू पिता बोलायला लागला. त्याने हे सांगितले की दारू पिणारा माणूस खरं बोलतो म्हणून मी खरं बोलतो असं तुम्ही समजा. आता आता न दारू पिणारा म्हणून मी आता बोलतोय, आता माझं खरं समजा. तो दिल्लीत काय जातो, पबमध्ये काय नाचतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या गृह खात्याचे धिंडवडे काढण्याचं काम या रणजित कासलेनं केलंय का? की पोलीस यंत्रणा ही कशी मॅनेज होऊ शकते याचं एक उदाहरण या कासलेने दिलंय का? खरं तर त्याची चौकशी व्हायला पाहिजे मित्रांनो, की याच्या खात्यामध्ये 10 लाख आले आणि ही खरंच ईव्हीएम घोटाळा झाला आणि याला त्या यंत्रणेपासून दूर ठेवण्याचं, याला करमाळ्याकडे नेऊन सोडलं असं काही तो आरोप करतोय. आणि याची चौकशी आता होणार आहे का नाही, का फक्त त्या गुजरातच्या केसमध्ये त्याला अडकवायचं, अॅट्रॉसिटीच्या केसमध्ये त्याला अडकवायचं? आणि जी खरी माहिती आता जनतेला पाहिजे, जी महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे, की खरंच धनंजय मुंडे हे 1,40,000 मतांनी कसे निवडून आले याचं गुपित ह्या कासलेकडे आहे का? आणि मग याच्याच पुराव्यावर मी जे बोलतो की फसले, तर इथंच फसले कासले. आणि याच्याच पुराव्यावर आता हे जे देशमुख त्यांच्या विरोधात हायकोर्टात जाण्याची भाषा करतात, यामध्ये हायकोर्ट सुद्धा यांना पुरावे विचारणार आहे. खरं म्हणजे तर आता या सुद्धा प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम साहेबाची एंट्री व्हायला पाहिजे मित्रांनो. ह्याचा सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आता त्या रणजित कासलेची डिमांड संपेल, पुन्हा त्याला तो न्यायालयीन ह्याच्यात जाईल का, पुन्हा त्याला जामीन मिळेल काय नाही मिळेल, पुढे ते काय व्हायची ती न्यायालयीन प्रक्रिया होऊन जाईल. पण प्रश्न हा महाराष्ट्रासमोर एक अनुत्तरित राहणार आहे की कासले जो बोलतोय त्यात काही तथ्य आहे का? दमानियाताई म्हणतात तो फ्रॉड आहे, बोगस आहे. तृप्ती देसाई म्हणतात त्याच्यात कुठेतरी सत्यता आहे. मग या कासलेला कुठल्या तरी राजकीय पक्षाचा पाठिंबा आहे का?
या कासलेला कोणता तर राजकीय व्यक्ती वापरून घेतोय का? का या कासलेच्या पाठीशी कोणता तरी मोठा राजकीय पुढारी आहे का की जेणेकरून हा कासलेला आवाज उठवायला लावतोय की किंवा पुढच्या कासलेला, आता खरं म्हणतं कासलेने हा खेळ खेळलेला आहे आपल्या जीवनाच्या, आपल्या कर्तृत्वाचा, आपल्या वर्दीचा, आपल्या डिपार्टमेंटचा, आपल्या पोलीस खात्याचा किंवा आपल्या पेशाचा, आपल्या नोकरीशी त्याने खेळ केलेला आहे. हा फार मोठा खेळ केला, त्याच्या अंगलट येईल का अशी शंका तर वाटायला लागली. आणि मित्रांनो, जो ज्या धाडसानं तो डायरेक्ट देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतोय, अजितदादावर आरोप करतोय, धनंजय मुंडेवर आरोप करतोय, दमानियावर आरोप करतोय, कोण काय मला काय सगळं, म्हणजे हे तो इतका बेफिकीरपणे की ज्यानं पोलीस यंत्रणेलाच चॅलेंज दिले की मला पकडून दाखवा. म्हणजे आता सरकार त्याला अडकवणार, मग याच्यामध्ये तो फसलाय का? म्हणजे नासले, कासले आणि आता फसले. आता हसले कोण मित्रांनो, लक्षात घ्या. यामध्ये खरा हसलाय वाल्मिक कराड मित्रांनो, कारण हा जो तमाशा तो पाहतोय यामधून आता एक सिद्ध झालं की या वाल्मिक कराडचा कोणीही घात करू शकत नाही, या वाल्मिक कराडचा कोणी एन्काउंटर करू शकत नाही. कारण हे जे काही कुणाच्याही मनामध्ये समजा अशी दुर्बुद्धी आलीच तर ती सुद्धा आता येऊ शकत नाही. कारण उलटे अशी परिस्थिती आता आहे की या रणजित कासलेनेच वाल्मिक कराडला जीवदान दिलंय का? कारण असं बोललं जातं दबक्या आवाजामध्ये की रणजित कासले हा वाल्मिक कराडचा माणूस आहे आणि हा कासले सांगतो की मी धनंजय मुंडे आणि यांच्या दबावाला बळी पडलो नाही, मी यांच्या गाड्या अडवल्या, मी यांचे पैसे अडवले, मी यांचा ईव्हीएम घोटाळा बाहेर काढला, मी यांच्या विरोधात आवाज उठवला, मी यांना नाही झुकलो, म्हणून माझ्या 2 वर्षात 7 बदल्या झाल्या. मित्रांनो, थोडंसं शांतपणे लक्षात घ्या तो काय बोलतोय. एकीकडं त्याच्यावर आरोप कोण करतायत? जे कोर्टात जाणारे देशमुख आहेत. आता देशमुख आणि मुंडेचा हा वाद कोर्टामध्ये रंगणार आहे आणि कदाचित यामध्ये जर हे सिद्ध झालं तर धनंजय मुंडेंची आमदारकी जाऊ शकेल का? आमदारकी जाण्याला अजून एक ऑफिस ऑफ प्रॉफिट दमानी यांनी काढलेलं प्रकरण की ज्यामध्ये आपण सत्तेत असताना, मंत्री असताना राखेचं टेंडर घेणे, ती राख उचलण्याचं कन्स्ट्रक्शन, एकदा राख उचलण्याचं काम त्यांच्याच कंपनीला मिळणे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये पुन्हा धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात का? यामध्ये त्यांची आमदारकी जाऊ शकते का? किंवा करुणा मुंडेंचं जे अजून आता चालूच आहे, त्यांनी सांगितले की ह्यांची आमदारकी गेली पाहिजे, यांनी त्यांच्या शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिली, यामध्ये निवडणूक आयोगाची त्यांनी दिशाभूल केली असा काय आरोप करुणा मुंडे करतायत. मग अशा सगळ्यांच्या चक्रव्यूहाचा परिणाम, या सगळ्या टेन्शनचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवर धनंजय मुंडेच्या होतोय. आणि धनंजय मुंडेंना काल तर त्यांच्याच सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की त्यांना अर्धांगवायू झालाय, त्यांना पॅरालिसिस झालाय आणि त्यांना डोळा सुद्धा त्यांचा वाकडा झालाय किंवा त्यांना बोलता येत नाही, असे काही सांगितलेलं आहे. आणि ते खरं असू शकेल. कदाचित त्या प्रकृती कारणास्तव कोणत्या गडावर येत नाहीत, कुणाला भेटू शकत नाहीत किंवा कुठल्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत, अशी चर्चा आता सुरू आहे की खरंच धनंजय मुंडेची प्रकृती बिघडली का? आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो की हे राजकारण, मी जे बोलतो या राजकारणात याच्या खुर्चीची लत आणि खुर्चीचा रुबाब, मागं पुढे पोलीस यंत्रणा, हाताखाली असलेले हजारो कार्यकर्ते, कार्यकर्त्यांची रीघ, येणारी पुष्पगुच्छ आणि हा जो माहोल आणि मंत्रिपदाचा जो डामडोल असतो, या डामडौलापासून जर माणूस खरा थोडा मागं गेला तर तो आता ते फक्त आमदार आहेत, पण मित्रांनो उद्या जर ही आमदारकी जर त्यांची गेली तर पुढे काय? कारण कदाचित ही भेडसावत असेल का प्रश्न धनंजय मुंडेंना, का संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनं जर तोंड उघडलं, कारण अशी चर्चा दबक्या आवाजात केली जाते की वाल्मिक कराडनं ही संपत्ती घेतलेली आहे, ही नेमकी आहे कुणाची, याच्या बाबतीत सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत मित्रांनो. एवढे हजारो कोटी रुपये वाल्मिक कराडने कमवलेले आहेत, कुणाच्या जीवावरून कुणासाठी कमवलेले, कुणाला द्यायच्यासाठी कमवलेले आहेत, याची चर्चा झाली पाहिजे. आणि खरा जो आरोप आता हा रणजित कासलेंनी केलेला आहे की 10 लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, हे कशामुळे झाले आणि खरंच ईव्हीएम घोटाळा याची चौकशी होईल का नाही, ही शंका आता महाराष्ट्राच्या मनामध्ये यायला लागली. का हे प्रकरण आता दुसरीकडेच दिशाभूल केलं जाईल, हे दुसरीकडे सर्कल जाईल, याच्यामध्ये रणजित कासलेला कुठल्या कुठल्या प्रकरणात अडकवता येईल असं चक्रव्यूह निर्माण केलं जाईल का, की जेणेकरून हा जो उठलेला यंत्रणेच्या विरोधात उठलेला आवाज आहे तो दाबण्याचं काम पुन्हा हे महसूल विभाग, पुन्हा हा गृह विभाग, पुन्हा हे पोलीस डिपार्टमेंट, हे सगळे मिळून करून त्या कासलेचं जे वादळ आहे ते थंड करू शकतील का, हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या मनामध्ये नक्कीच आहे. पण याची उत्तरं महाराष्ट्राच्या जनतेला हे मिळालीच पाहिजेत की ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंच्या निवडणुकीवर आक्षेप चालू आहेत की या ठिकाणी बूथ कॅप्चरिंग झालं, या ठिकाणी बोगस मतदान झालं, या ठिकाणी मृत व्यक्तीच्या नावावर सुद्धा मतदान झालं.
अशी कितीतरी नावं आहेत की जे मृत आहेत पण त्यांच्या नावावर मतदान झालेलं आहे आणि म्हणून ही 1,40,000 काहीतरी लीड आलेली आहे. म्हणून हे महाराष्ट्रात सर्वात जास्त बहुमतानं निवडून आलेले आहेत. म्हणून खरंच म्हणून तर म्हणलं जातं ना, बीडचा बिहार, परळीचा तालिबान. मित्रांनो, म्हणून मी जे बोललो की नासले सरकारी यंत्रणा नासली, हा कासले एक विक्षिप्त माणूस जो यंत्रणेला चॅलेंज देतोय आणि डोंगराला धडक मारणारा टाकलाय. हा जो आमचा त्याच्या टक्कल सुद्धा कसं शाकाल सारखं टक्कल आहे मित्रांनो, तसा हा शाकाल आहे काय. आणि हा ज्यावेळेस बोलतो असा एखाद्या फिल्मस्टारला लाजवेल अशी त्याची ऍक्टिंग आहे, असं त्याचं बोलणं आहे, असा त्याचा रुबाब आहे. म्हणून हा असा हा एक अति बोलणारा आणि काहीतरी मी आहे हे दाखवणारा हा कासले या यंत्रणेत फसला का, केलेल्या आरोपात फसला का, का सगळ्या मंत्र्यांना अंगावर घेण्यामुळे तो फसला का? म्हणून नासले, कासले, फसले आणि ही सगळे जे गुन्हेगार आहेत सगळे हसलेले आहेत. हे कसे धिंडवडे निघतायत डिपार्टमेंटचे, कसे धिंडवडे निघतायत, हे सगळं मनातून हसतायत का? आणि खरंच याची चर्चा या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जनतेमध्ये चालू आहे मित्रांनो. म्हणजे की खरंच यंत्रणा सडली का, खरंच डिपार्टमेंटला ताब्यात घेण्याचं काम हे राजकीय पुढारी करतात का, आणि ही महसूल डिपार्टमेंट आणि पोलीस खाते हे राजकारणाचे बटीक झाल्यासारखं काम करतायत का, अशी शंका महाराष्ट्राच्या 13-14 करोड जनतेच्या मनामध्ये आता निर्माण झालेली आहे मित्रांनो. आणि एक आम्हाला सांगायला खेद वाटतं की मित्रांनो की आज राजकारणातला सर्वात एक व्हिलन चेहरा म्हणजे एवढं खरं तर बीडचं नाव बदनामी या सगळ्यांना जबाबदार धनंजय मुंडेला धरल्या जाते मित्रांनो. मग एकटा धनंजय मुंडेचा त्यामध्ये दोष आहे का, यंत्रणेचा दोष आहे का, डिपार्टमेंटचा दोष आहे? असे रणजित कासलेसारखे किती अधिकारी आहेत मित्रांनो. जर एका कासलेला 10 लाख दिले तर अशा किती अधिकाऱ्यांना त्यांनी पैसे वाटप, कोणी तर पैशाचा खेळ खंडोबा झाला आणि करोडोचा या ठिकाणी वाटप झाला असं कासले सांगतोय मित्रांनो. एक रिटायर्ड पोलीस आहे, रिटायर्ड म्हणजे सॉरी निलंबित PSI Ranjit Kasle याच्या आरोपाला तर काही तथ्य आहे का? का रणजित कासलेनं उडवलेलं वादळ हे शांत होऊन जाईल आणि यामध्ये कोणताही बाहेर निघणार नाही, उलट रणजित कासलेच कुठल्या तरी प्रकरणामध्ये त्याला ती शिक्षा मिळेल. आता त्याने जे काही गुन्हा केलेला आहे गुजरातमध्ये जाऊन त्याची चौकशी होऊन त्याच्या बाबतीत सगळे निघणारे, पण याची चौकशी झाली पाहिजे मित्रांनो. आम्ही जे प्रेस करतोय, आम्ही जे ट्रेस ज्या वाक्याला मी करतोय की 10 लाख रुपये हे त्याला देण्यात आले, हे का देण्यात आले याची चौकशी झाली पाहिजे.
याला ईव्हीएम पासून दूर ठेवण्याचा कार्यक्रम कशामुळे केला याची चौकशी झाली पाहिजे. काय त्यांनी लोकसभेला ह्यांना मतदान ह्यांना बोगस करू दिलं नाही म्हणून पंकजाताई मुंडे पडल्या, अशी काही ह्यांचा समज झालेली आहे का, ज्यामध्ये मग रणजित कास्तेला टार्गेट करण्यात आलंय का? आणि रणजित कास्तेला मला अजून एक शंका आहे मित्रांनो, या रणजित कास्तेला कोणत्या तरी मोठ्या राजकीय पुढाऱ्याचा हा आशीर्वाद आहे का आणि कोणता तरी एक मोठा राजकीय पक्ष किंवा पुढारी या रणजित कास्तेला वापरतोय का? ही शंका महाराष्ट्राच्या 14 करोड जनतेच्या मनामध्ये आता निर्माण झालेली मित्रांनो. आणि याची उत्तर आता आपल्याला लवकरच 4-8 दिवसात समजतील की याच्यावर पुढची काय प्रक्रिया व्हायला लागली. पण आता महाराष्ट्राने सगळं पाहायचंय. पण तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कासले फसले का, सरकारी यंत्रणा नासली का आणि वाल्मिक कराड हसले का? आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट्समध्ये लिहा, निर्भीडपणे लिहा. मित्रांनो, हे व्यासपीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून आपल्याला दिलेला हा अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं, त्या माध्यमातून आपण तुमच्याशी आज बोलू शकतो. हे फार मोठे या यंत्रणेचे, या युट्यूब चॅनलचे, या सर्वांचे आपण खरं तर युट्यूबचे ऋण मानले पाहिजे हा की ही जी यंत्रणा तुमच्या आज हातामध्ये, आता मी जे तुमच्याशी एक 20-25 मिनिट बोलतोय ते ह्या यंत्रणेमुळे बोलतोय, म्हणून युट्यूबचे सुद्धा आपण आभार मानूया. आणि मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने मला सबस्क्रायबर्स देत आहे, ज्या पद्धतीने माझ्या चॅनलला आशीर्वाद देत आहे, त्याबद्दल सुद्धा मी आपला ऋणी आहे. आणि मित्रांनो, चला उद्या भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, काळजी घ्या, धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.